वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं मस्तु कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. घनाधीश जो ईश सर्वा गुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ आनंद या राघवाचा. आरंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्वरुणी बुद्धिमती आराध्य दे मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःखा देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. गणेश भगवान की जय. गणपती बाप्पा मोरया. मंडळी, तुम्हाला आज अंगारिका चतुर्थीचं महत्त्व मी सांगतो. अंगारक हा योग मंगळ आणि राहू हे कुंडलीमध्ये एकत्र आल्यानंतर किंवा मंगळ आणि केतू हे दोन ग्रह कुंडलीमध्ये एकत्र आल्यानंतर अंगारक हा योग होतो. या योगाचं फळ बरेच वेळेला मनस्ताप होतो, शरीरामध्ये रक्त कमी होतं, बरेच वेळेला रक्तप्रसरणही जास्त होतं, अनावर राग येतो, घरामध्ये अत्यंत कलह होतात, अनुभव चांगले येत नाहीत आणि व्यक्तीचं व्यक्तिमत्वच बिघडून जातो. म्हणून या अंगारक योगाची शांती बरेच ज्योतिषी बरेच पंडितजी सांगतात, पण त्या शांतीसोबत अंगारिका चतुर्थी दिवशी जर गणपतीचं जर पूजन त्या दिवशी केलं, सकाळी शुद्ध सुचुर्भूत होऊन म्हणजे स्नान करून दिवसभर गणेशाचं ओम गंगणपतये नमः जप आणि संध्याकाळी चंद्रोदयाच्या पूर्वी गणपती अथर्वशीर्षाचा पाठ, गणपतीला शुद्ध जल दूध अर्पण करून दुधाने आणि जलाने अभिषेक घालून एकवीस मोदकाचा एकवीस दुर्वासह जर जमले शक्य झाले तर एकवीस लाल फुलासह अर्पण जर केलात तर उत्तम असं फळ मिळतं. अंगारक दोन्हीही अग्नीचं मिलन तर त्या दिवशी होतं. म्हणून अंगारक योगाची एक प्रकारे शांती केलेलं पुण्य या दिवशी हे व्रत केल्याने इतर जणांना मिळतं. तरी सर्वांनी आवर्जून हे व्रत करावं. आणि लक्षात घ्या की मंगळ म्हणजे कर्म, गणेश भगवान म्हणजे बुद्धी आणि चंद्र म्हणजे मन. मन, बुद्धी आणि कर्म हे तिन्ही दिवशी एकत्र येऊन समर्पण करण्याचा दिवस तो म्हणजे अंगारिका चतुर्थीचा दिवस. तर कृपया सर्वांनी अंगारिका चतुर्थी करावी आणि या पुण्यदायक व्रताचा फळ करून फळ प्राप्त करून घेऊन या मंगळ ग्रहाची तीव्रता, ज्या कोणाच्या पत्रिकेत मंगळ बिघडलेला असेल, मंगळाची अवकृपा होत असेल, अनेक देणी घेणी कर्ज होत असतील, तर अशा लोकांनी हे व्रत करून या व्रताचा अत्यंत असा सुलभ लाभ करून घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. श्री गणेश भगवान की जय.